नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. भाजपकडून एकनाथ शिंदे यांना 2 ऑफर देण्यात आल्या आहे. ऑफर काय आहे आणि आता shivsena त्या ऑफर स्वीकारणार का, याविषयी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री कोण होणार याबद्दलचा सस्पेन्स कायम आहे. आज एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. सध्या एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा हट्ट सोडण्यासाठी भाजपकडून त्यांना 2 ऑफर देण्यात आल्या आहे. नेमकं ह्या ऑफर काय आहे? तर पहिली ऑफर अशी आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देण्याची भाजपची तयारी आहे. जर शिंदे यांनी ही ऑफर स्वीकारली तर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या टीममध्ये सामील होण्याची संधी मिळत आहे. पण शिंदेंनी जर ही ऑफर स्वीकारली तर राज्याच्या राजकारणातून एक्झिट घ्यावी लागणार आहे. आता दुसरी ऑफर काय आहे? तर दुसरी ऑफर अशी की एकनाथ शिंदे यांना भाजपकडून राज्यात उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिलेली आहे. मुख्यमंत्री पद हे भाजपकडे राहणार आहे. यावर अद्याप शिवसेनेकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे आता shivsena यापैकी कोणती ऑफर स्वीकारते किंवा दोनही ऑफर नाकारते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर हे ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.